नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या फॅमिलीमध्ये किंवा मित्रमंडळामध्ये 10वी पास प्लस ITI ज्या विद्यार्थ्याचा झालेला आहे, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर रेल्वेमध्ये 5 ते 6 हजार पदाच्या जागा निघालेल्या आहेत. पदाचे नाव आहे असिस्टंट लोको पायलट. या पदासाठी 5 ते 6 हजार पदे निघालेले आहेत. तर याला वयाची अट आहे 18 ते 30 वर्षापर्यंत. SC/ST कॅटेगरीला 5 वर्ष वयामध्ये सूट दिलेली आहे. OBCमध्ये 3 वर्ष सूट दिलेली आहे व फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला फी आहे ओपन कॅटेगरीसाठी ₹500 व कॅटेगरी आहेत बाकीच्या कॅटेगरीला ₹250 म्हणजे फी फी लागणार आहे तुम्हाला. व याचं नोकरीचं स्थळ आहे संपूर्ण भारतामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे आता 10वी पास प्लस ITI ज्या मुलाचं झालेलं आहे, त्याला या ट्रेडसाठी फॉर्म भरता येणार आहे. तर ITIचे ट्रेड कोणते कोणते आहेत ते तुम्हाला मी PDF खाली या माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहे. अस्लम शेख अस्लम 100 या टेलिग्राम चॅनलला जावा आणि लगेच तुम्ही पूर्ण डिटेल माहिती पहा, कोणते कोणते ट्रेड लागतात. तुमचा ट्रेड आहे असेल तर लगेच फॉर्म भरून टाका. जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम IDला फॉलो करा आणि टेलिग्राम चॅनलला पण फॉलो करा. जय हिंद.